बघू शकता एवढी पब्लिक इथं मासं बघायला, मासं पण दिसत नाही. वेळातून आता मासं बघायला भेटलं. या स्पेशल माझ्यासाठी बनलेला आहे. दोन शब्द सांग यार माझ्या ब्लॉगमध्ये. दोन शब्द. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मढवी स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज फायनली पुन्हा एकदा आलो 2025च्या महाशिवरात्रीमध्ये तिळसा या यात्रेला. सो समोर बघू शकता किती सारी पब्लिक जात आहे आणि आजूबाजूला भरपूर सारी पार्किंग लागलेली आहे. सो बघू आता ते वाजले तर 3-4 वाजून गेले, 3 वाजले. सो चला आता फिरू आपण. चॅनलचं नाव Prashant Madhavi Vlog म्हणून.
प्रशांत मढवी.
हां, या स्पेशल माझ्यासाठी बनलेला आहे. पिऊन घेऊ ना, थोडीशी एनर्जी आपण इन्क्रीज करू, मग पुढे जाऊ. पुढे हे पूल आणि त्याच्या खाली आपल्याला बघायला भेटतील मासे नदीत.
A few moments later.
मोफत होता तिथं पण ग्लास संपलेला आहे. पिऊन घेऊ ना, थोडीशी एनर्जी आपण इन्क्रीज करू. मासं पाया एवढी गर्दी आहे, हे बघा पूर्ण गर्दी. मासं पण दिसत नाही, वरून तर दिसतच नाही. तिलशाला मेन म्हणजे मासं बघण्यासाठी येते जास्त भाविक, हे मासं बघण्यासाठी येतात ना. आज नेमके मासं नाही मिळत.
फोन तर उचल मित्रा.
फोनच नाही.
सोशल मीडिया किंवा माहिती नसलेल्या ग्रुप्सकडून.
काय जिकडं बघू शकता एवढी पब्लिक इथं मासं बघायला, तर पाण्यामध्ये मासंच नाही. मेन तर ते आहे. काम तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो. हे इकडं एवढे टपून बसल्यात मासं बघायला, पण मासा एक पण दिसत नाही. हे एवढे वेळातून आता मासं बघायला भेटलं, ते पण इथं खायला टाकायला लावला तेव्हा वरती आलं. तिकडे तेवढे एरियात तर एक पण मासा वरती नाही भेटलं. चला बघायला आलो एवढ्या लांबून तर. हे बघा एवढं सर्व मासं आहे, एवढं मोठं होऊन राहिलं ते पण जबरदस्त.
हा दोन शब्द सांग यार माझ्या ब्लॉगमध्ये.
दोन शब्द, दोन शब्द.
सो गाईज, हा मित्र मला भेटण्यासाठी एवढे लांबून आला, प्लस या यात्रेमध्ये फिरण्यासाठी आला ना. याची टीम आहे ती कुठं आहे ना कुठे आहे, कुठं ना कुठं हे माझ्या जोडीला आहे.
बसले.
चला, ही गर्दी बघा अजून किती आहे. तर संध्याकाळचं 4 वाजून गेलं. काय झालं बे तिकडं? पडला का पाडला काय माहिती, एवढी वरती धूल उडवले. कशावरून भांडणं झालं काय माहिती, लय डेंजर. कुठा कुठे डायरेक्ट. जा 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 जा. पोलीस गेला दादा, police. When I see first time पोलिसाचा मार. तर काही आलो तेव्हा वाटलेलं आम्ही लेट झालोय, पण आता 5 वाजून गेलेत, 5 5:30 झालेत आणि तेवढीच पब्लिक येते, तेवढीच पब्लिक रिटर्न होते. अजून सुद्धा भरपूर गर्दी आहे. ओ my God, आली आली पण नसेल.
ते ना आपला दुकान दाखव ना भाई.
हे तुझा दुकान आहे?
मग आमचा दुकान आहे तो.
ओ my God, Shelar dhaba Chinese centre.
Tanmay आहे का?
So चला गाईज, फिरलो आपण तिलशाची यात्रा, फक्त फिरलो आणि आपला मेन टार्गेट जो होता तो दुसरा होता, बट टार्गेटमध्ये चेंज झाला आणि आपल्याला टार्गेट भेटलेला भांडणाचा. सो थोडा क्रेझी सीन झालेला, वाईट सीन थोडा झालेला. सो ओके, बस या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.